पायगड्या पिकोली, तू मला राग नको आणू, मी नवरीच घेतो. पिंके हे पाय, मला नवरदेव नाही पाहिजे आम्हाला, राधानं मी नवरी घेतो. हा आम्हाला नवरी दे तुम्ही, म्हणून तू नवरदेव घे. मी नाही, माई डॉल होय, माई डॉल होय, माई डॉल मी तुला काऊन देऊ? पिंकुडी ढिंकुडी, माई डॉल मी तुला काऊन देऊ? माई डॉल होय, मीच नवरी घेतो, नवरी माहीत राहील, माईच डॉल नवरी बनन. मी नाही घेत तू नवरदेव नाही घेत, मी नवरीच घेतो. पिंकी ऐक ना तू, आम्ही नवरी घेतो, राधानं मी नवरी घेतो. नाही गड्या राधा, आपण नवरी घेऊ ना. काही बी घेतलं चालते पिंकी, काही फरक नाही पडत. नवरदेवच घेऊ आपण, नवरदेव तर नवरदेव. आपण मस्त वरात गिरात नेऊ पिंकीच्या घरी, नवरीच्या घरी चालते ना, काय होते तर जाऊ दे ना, घेऊ दे ना तिले. पिंकी म्हणते नवरी घेतो तर घेऊ दे ना तिले. नाही राधा, नवरी डॉल असली म्हणजे कधी लय मजा येते, मस्त सजवा लागते. अरे ह्या डॉलले काय सजवू आपण, या नवरदेव डॉलले काहीच नाही सजवता येत, असंच असंच आणा लागन आपल्याला. काही नाही होत, जा तुम्ही तुमचं घर त्या भीतीपाशी, आमचं घर या बंडीपाशी, तुम्ही या तिथून. हा ठीक आहे, आता तुमची नवरी आमचा नवरदेव. आम्ही वा, आम्ही कोणाकडून? नवरीच्या इकून का नवरदेवाच्या इकून? मी नवरदेवाच्या इकून होतो रे बा. नवरदेवाच्या इकून वाल्या, चल घरी, शाळेत नाही जावं लागत काय? टाइम होऊन गेला तरी खेळतच राहता. हा साऱ्याच्या साऱ्याच खेळून राहिले. ते दिसते काय राजू गुड्डी, ते दिसते काय? दिसते काय ते इकडे? आणि तू रे पद्या गेला नाही शाळेत?
नाही काकू, मी जाईन ना, जाईन मी शाळेत. माझी शाळा उभी उघडीच व्हायचीच आहे, उशीर लागते माझी शाळा उघडाले, येतच नाही लेकरं शाळा लागल्याबरोबर. जाईन मी आरामानं.
जाजो बापा तू आरामानं जाजो. कृष्णा चल चल, शाळेत नाही जावं लागत. पिकोले चल वा, तू बी याच्या संग इकडेच येतो. चल चल घरी चल. आत्या खेळू दे ना, कृष्णाला घेऊन जाय तू, मी खेळतो. काय दे, चल रे कृष्णा तू बी चाल, पिंके चाल तू बी जेवून घे जो, चाल लवकर. आई येईन ना मी जाईन तू 11 वाजता होते सुरू शाळा. हा तर 10 वाजले आता, 11 वाजता वाले 10 वाजले, अंग पाय धूत पर्यंत जेवत पर्यंत 11 वाजते तुले. चल वाय लवकर घरी. तू भल्लीच मांग लागता आजी, चल तू, येतो मी, लवकर ये. अय पिकोली तू बी ये. हा आता येतो मी, मग खेळू गड्या पिंकी, मी कनी अंग धुवून जेवण करून येतो, मग खेळू आपण.
या रे मग जेवण करून या सगळेजण, खेळू आपण मस्त.
हा दादा तू बी खेळशील का? पद्या दादा तू बी खेळशील?
हो हो खेळन मी बी, मी नवरीच्या इकून होऊन जाईन मी. ठीक आहे, जमन ना बाई पिंके, मी तो इकडून.
ये पद्या दादा मग इकडून म्हणू जमलं मस्त, पद्या दादा आपल्या इकडून. हा मजा येईन गडे मग मस्त, पद्या दादा आपल्या इकडून राहीन तर आपण तिघ हे तिघ मजा येईन मस्त. पद्या दादा मी मग येईन, मी जेवण करून मी शाळेत जातो, मग 2च्या सुट्टीमध्ये येईन मी, तेव्हा खेळू. हा पिंकी म्हणून 2च्या सुट्टीमध्ये खेळू ना, सुट्टी झाली म्हणजे शाळेला. हा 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 कृष्णा, 2च्या सुट्टीमध्ये खेळू आपण. हा 2च्या सुट्टीत खेळू.
हा कुठं गेलता रे पद्या? काहून तुला शाळेत गिळेत जावा नाही लागत काय? काही हाय फिकर शाळेत जावाची? शाळा सुरू झाल्या, 18 तारखेपासून शाळा सुरू झाल्या सगळ्या. हा तू तर जाण्यात जावाचं नावच नाही काढून राहिला. हा तिकडे गावात तर लहान लहान शटाक भराय लेकराई संग खेळून राहिला.
जाईन ना आई मी, तू धीर ठेव ना. आताच लेकरं येत नाही, उशीर लागते लेकरं येवाले. मी एकटाच जाऊन बसू काय हॉस्टेलात? कोणी लेकरं येत नाही, भेव लागते मग एकटं असलं म्हणजे हॉस्टेलात. जाईन मी, सगळे लेकरं आले म्हणजे.
अरे मला शिकू नको तू, सारे लेकरं येऊन जाते. हा 4-5 तरी आलेच असन तर त्याला नाही लागत का भेव? तुला एकट्यालाच लागन का भेव? उद्या उद्या बिलकुल उद्या शाळेत जाय, बिलकुल जाय उद्या हॉस्टेलात आणि येऊ नको संक्रांत पर्यंत बिलकुल.
आई डोकसं नको खाऊ माय, मी जाईन. मी लेकरं येवाचेच आहे अजून, आले सगळे आले म्हणजे मी जाईन मग. कोणीच नाही आलं अजून तिथं, मी हॉस्टेलात काय एकटा जाऊ का मी? मी एकटा नाही राहत, मी भेव लागते मला.
बोला ना वा, बोला ना काही पोराले बोला ना. आणि मग कान केले म्हणजे मग माराले तोडाले धावता मग. हा पहिले सांभाळून घेत नाही. बोला ना काही त्याले. या लहान लहान पोट्टे संग हिंडून राहिला, हा खेळून राहिला, आपत गिपत आनंद याच्यावरच येऊन पडन. ह्या मोठा आहे सगळ्यात, तर याच्यावर यालेच बोलन सगळ्या. आता ते गंगा बोंबलून गेली, मी बाहेरच उभी होती.
आता काय म्हणू त्याले? हा अरे शाळा नाही सुरू झाली काय? चल जा शाळेत लवकर उद्यापासून.
बाबा आईचं ऐकू नका तुम्ही, शाळा सुरू व्हायचीच आहे. शाळा सुरू झाली म्हणजे मी बरोबर जाईन.
हा जातो तू, तुले तुले समजते बरोबर आहे, जातो, पण काही गावात आपत आणतो नको. हो मी तुला डायरेक्ट पंख्यालेच लटकून खालून धुनीच देईन बापू. मला असा तसा समजू नको. मार राग तर जास्त झाला ना, वर वर तर गेला ना मार राग, तर मग माहीतच आहे तुले मग.
नाही बाबा, कायले मी कायले आफत आणू, काहीच नाही होत. मी आपलं खेळतो असं, कोण आहे माझ्या संग खेळाले म्हणून त्याच्या संग खेळतो मी.
काय म्हणे ते गंगा काकू? मोठी जोर जोरानं बोलत होती ना, कोणाला बोलत होती? तुला बोलत होती काय? तू येतं बाई नाव तर मी ऐकू आलं मला पद्या करून. हा काय म्हणे ते तुले?
आई काही नाही, ते कृष्णाले बोलत होती ते. कृष्णाले म्हणे चाल म्हणे शाळेत जाय म्हणे, मले नाही म्हणे, कृष्णाले म्हणे.
तुले नाही म्हणे? तुझ्या आवाज ऐकू, तुझ्या नाव ऐकू ऐकलं मी तिच्या तोंडानं. पद्या असं काहीतरी म्हटलं तिनं तुले.
काही नाही नाही जाऊ दे ना पद्या, तू शाळेत नाही जात काय म्हणे, अशी म्हणे. मी म्हटलं येवाचेच आहे म्हटलं लेकरं, तो मग काही नाही चालली गेली.
असं तिले तू हे मोठं येऊन पडलं काय? शाळेत गेला नाही का काय नाही? चल होय आता धुय हात पाय, खेळत नको जात जाऊ तिथं लेकराई संग, लहान लहान घाटूर नाही संग.
मग कोणासंग खेळू आई? गावात आहेच नाही मा एवढाले लेकरं, तर तेच तर आहे, त्याच्याच संग खेळतो मग मी.
हो जाय हात पाय धुवून जेव. तुम्हाला काही देऊ का हो आणून?
नाही नाही आहे ना आता तर पोया भाजी तशीच आहे. कांदा दे, कांदा दे बा आणून जरासा चिरून कांदा आण.
दादा कसं कसं खेळायचं? बाहेरच खेळू आपण.
हा सांगतो सांगतो मी. हे बंडी, पिंकी, मनू आणि माय आम्ही तिघं एका टीम मध्ये. बंडीचं घर आमचं आणि कृष्णा आणि राधा आणि पिकोली ते खंब्याच्या तिकडलं ते भिंतीचं घर तुमचं तिघाचं, तुमची तिघाची टीम.
हा आम्ही मग जाऊ का? आम्ही जातो तिथं आमच्या घरी आणि मग आमचा नवरदेव आहे तर मग आम्ही तुमच्या घरी येतो मग वरात घेऊन.
हा बरोबर, जा तुमची तिघाची टीम तिकडे जा. मनू पिंकी इकडे ये. आपल्या डॉलचं नाव ठेवू आपण शीला. शीला.
कृष्णा, आपण काय ठेवू आपल्या डॉलचं नाव? आपण आपल्या डॉलचं नाव, त्याच्या डॉलचं नाव शीला. आपण आपल्या डॉलचं नाव शीला, शैलेश, शैलेश ठेवू, शैलेश. <laughs> जमते रे कृष्णा, मस्त नाव मॅचिंग बी झालं, शीला शैलेश. हो जाय हे कोणा डोळ्याचे, जा तुम्ही पद्या दादा, जा तुम्ही तुमच्या घरी, आम्ही जातो आमच्या घरी. कुत्र्यावानाचा सारख्या तोंडाने बोलतच नाही कधी. कोणाला म्हणता वा कुत्र्यावानाचा? तू कुत्री, तू कुत्रा डुकरा.
पिंकी बस, झगडा नाही करायचा आहे आपल्याला. चल ये इकडे.
पाय दादा, ह्याच तर बोलते मला पहिले हे कोणा डोळ्याची म्हणे.
अबे कृष्णा, काहीच काही बोलू नको. हो चांगलं खेळा.
हा दादा, मा डॉलचं लग्न होईल. शीला शीला की जवानी. कृष्णा, आपण हळद लावू. नवरदेवाले हळद लावत असते, मी पाहिलं म्या, जेव्हा लग्न होते का नाही तर रातच्यानं हळद लावते नवरदेवाले. हा आपण आणतो का कृष्ण घरून, आपल्या घरून हळद आण, आपण लावून देऊ आपल्या डॉलले मस्त. म्या झाली का हो, मी घरी जाईन तर आजी येऊनच नाही देणार मले, आई बी नाही येऊ देणार. माती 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 मातीची हळद करू आपण, माती माती लावून देऊ डॉलले. हा अरे जमते जमते, माती लावून देऊ. दादा हळद लावा लागून ना आपल्या डॉलले, हाय ना?
हा बरोबर बरोबर, हळद लावा लागल. नाही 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 नाही, पहिले मेहंदी लावून देऊ आपण. पहिले मेहंदी लावून देऊ, मग हळद लावून देऊ, आहे का नाही?
मग हळद हळद कुठून आणू तर मग?
हळद आणतं का ता घरून म्हणून? आणतो घरून हळद. नाही राहू दे राहू दे राहू दे, आपण मजाक मजाकचं लग्न लावू. खरं खरं थोडी हे मातीच लावू आपण हळद म्हणून.
येऊ का आम्ही? झालं का तुमच्या नवरदेवाला हळद लावून? आम्ही नवरदेव तयार केला, आम्ही येतो आता.
होड बे, मजा नाही येऊन राहिली. हड हट, मजाच नाही येऊन राहिली मले हे डॉल डॉलचं लग्न. हड.
मला बी मजा नाही येत पद्या दादा. चल आपण दुसरं काही खेळू, नदी का पहाड खेळू. नाही मला हेच खेळायचं आहे. मला मला बी डॉल डॉलचं लग्नच खेळू आपण. बद्या दादा, आपण डॉल डॉलचं लग्नच खेळू, लग्न लग्न खेळू आपण. मला हेच खेळायचं आहे, लग्न लग्न.
बरं बरं ठीक आहे. म्हणू तुले बी लग्न लग्नच खेळायचं आहे काय?
हा दादा, मला बी पिंकीच्या डॉलचं आणि पिकोलीच्या डॉलचं लग्न करून दे, मग दुसरं खेळू लागन तर.
बरं बरं ठीक आहे, आपण लग्न लग्न खेळू, पण कनी असली असली लग्न खेळू. डॉल डॉलचं लग्न नाही लावू, मजा नाही येत बे कृष्णा, नाही का? डॉल डॉलचं लग्न नाही खेळू आपण कनी. Idea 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 idea.
काय दादा?
हे पाय, तुम्हाला सगळे लग्न लग्नच खेळायचं आहे ना, तर डॉल साईडनं ठेवून द्या, आपण डॉलचं लग्न नाही लावू.
मग मग कोणाचं लग्न लावतो?
आपण कृष्णाचं ना पिंकीचं लग्न लावू.
हट पद्या दादा, काही बी बोलतो तू. मी नाही लग्न करत कृष्णा संग, मी नाही. मला तिरपे डोळ्याची म्हणते तो.
अरे बा पिंकी, मजाक मजाक, खेळ खेळ खेळू आपण, घर घर खेळू आपण, घर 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 खेळू. अरे हे पाय पिंकी, तू तुझ्या घरी राहायचो आणि मी मा घरी राहीन, आणि आम्ही नवरदेव करून कृष्णाला तुझ्या घरी आणन, तुम्ही तुमच्या घरी राहायचा म्हणून सगळ्या पोरी, आणि आपण याले बी बोलावून घेऊ राजूले. नाही का कृष्णा, मस्त मजा येईन. तू नवरदेव होतो, पिंकी नवरी होईन, मजाक मजाकचं लग्न लावू आपण, खेळ खेळ घर घर खेळू. हं?
हा दादा जमते मला, असं घर घर खेळू आपण, मस्त मजा येईल दादा. हं. नाही दादा, नाही होऊ शकत. पिंकीच्या घरी बी तिची आई बाबा राहते, तुझ्या घरी बी तर दादा तुझी आई बाबा राहते, मग खेळू देईन का आपल्याला?
तो पिंकीची आई माई आई कुठं बाहेर गेले म्हणजे आपण खेळू. उद्या गेले जाईनच बाहेर कुठं तरी जाईनच त्या, तेव्हा खेळू आपण.
हा दादा जमते, माझी आई बाहेर गेली म्हणजे मग जमन, मग मी माघारी खेळू मग. आणि माघारी दोन रूमा बी आहे दादा, सगळे माझ घरी खेळू मग आपण, त्या घरी नाही, माझ घरी खेळू मग. हं?
ठीक आहे ठीक आहे, मग सगळेजण पिंकीच्याच घरी खेळू. पिंकीच्या घरी 2, 3, 4 रूम आहे ना तुझ्या घरी पिंकी?
हा दादा लय रूम आहे माघरी, माझ घरी खेळू. एका रूम मध्ये तुम्ही राहता, एका रूम मध्ये आम्ही राहील, पोरी पोरी पोरं पोरं. हा दादा जमते, मस्त मजा येईल घर घर खेळाले. काय करून राहिले व? चालता काय मा वावरात? वावरात कायच्यासाठी हो शांताबाई, कोणतं काम आहे? कामाले काही काढ आहे मा वावरात? कापूस चाले, कापूस चाले म्हणतो. अमाय शांताबाई, आता माग मागच तर येतला ना तू ना, अजून आलाय का लवकरच येत आले? ते बोंड बोंड फुटलं होतं, चार पाच चार पाच बोंड, आता कडकड फुटला, आता पुरा लय फुटला आता. ते पहिला होता तो, आता दुसरा याचा होय, बातच आला मा दुसरा याचा बी. बरं आहे हो शांताबाई, दुसरा याचा बातच येऊन गेला तुया, माया येवाचाच आहे दुसरा. पहिला एक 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 दुकट बोंड होतो. नाही गंगा, माया पहिला बी चार पाच चार पाच बोंड होती, तेव्हाच तर मला चार पाच बाया लागल्या, नाही तर एकट दुकट राहिलं असतं तर मी एकटीच याचून घेतली असती. ह्या वर्षी जमली हो शांताबाई तुझी पराठी तर, महा पराठीला काय माहित कायची मरी आली तर, बोंडच नाही धरले गड्या बरोबर. फवारा टाक ना वा मग बोंड धराचा. आता होते काय, आता धरले ते धरले, आता फवारा टाके ना काही करे, आता जशी आहे तशीच राहीन आता. आता पाहिन आता जेवढा निघन तेवढा लेकाले धरते ना वा. गंगा कशी बोलतो तू, धरते ना नवे नवे बोंड भर धरते ना, पात्या इथं येते टाकून देवाला लाव, जेवढा आला तेवढा येचून घे आणि फवारा टाकून देवाला लाव रामलाल भाऊले, जमन तरी जरासा जमते, काही नाही होत. नाही का बा शांताबाई, कापूस फुटल्यावर बी वरत शेंड्या शेंड्यावर बोंड धरते, फवारा टाकून देईन ना ते बोंड जास्त धरन. मा गोष्टीले काटूनच टाकते बापा, हे कात्रीच राहते हिच्या तोंडाले, माई कोणतीही गोष्ट लागूच देत नाही. हा ठीक आहे ठीक आहे, मी सांगन बापा, सांगन मी येईले रमेशच्या बाबाले म्हणा लागन. चालता ना मग, चला मग.
हो ना शांताबाई, चालेल ना, चालतो ना. डब्बे नाही घेऊ, घरी येऊन जेवण करू नाही का, जवळच काय तुझ्या वावर. तसं करा, कसंही चालते, डब्बे घ्या नाही तर घरी येऊन जेवा. 1 घंट्याचा टाइम देईन मी, झालं. तुम्ही व बिमलाताई तुम्ही चालता काय? मी आली असती मा नातवाले कोण पाहिन मग, म्हणून मी नाही येत. हो आता मग आपण ती घ्या. तिकडे पाय ना हो, ते मुन्नी गेली, मुन्नी गीता त्याले पाय ना अजून येतीन तर. हो हो गडे हो, त्याले विचारतो मुन्नी गीता. मग आपण किती होऊ? 4 आणि ते 2, 6 जणी होऊन जातो, होऊन जाते 6 जणी एका दिवशी. चल मग किती वाजता जावं लागते? चला ना 10 वाजता जेवण करून चला, जेवाले घरी या मग दुपारी 2 वाजता येऊन जाऊ मग घरी, नाही का? हो चालते, दुपारी 2 वाजता येऊन जाऊ जेवाले.
आई कुठं जाशील तू आज? घरीच राहशील काय? कुठं जाशील नाही काय?
काऊन तुला मोठी पंचायत पडली? कुठं जाशील, घरीच राहायचं काय? तुला काय करावं लागते? मी घरी राहू नाही तर कुठं जावं? तू जा ना आपल्या शाळेत जा ना, झाला ना टाइम शाळेत जावाचा, जा शाळेत जा.
जातो ना आई, शाळेत जातो ना मी. तू कुठं जात होता? तू घरीच राहतं काय आज? कुठं नाही जात काय?
जातो ना मी शांता काकूच्या वावरात जातो, कापूस याचायला सांगितलं शांता काकून, तर जेवायला घरीच येईन मी 2 वाजता.
आई जमलं.
काऊन वा काय जमलं? हा काऊन तुला काय एवढी मोठी खुशी झाली? मी कापूस याचायला चालली तू? काय एवढी आ हो करून नाचून राहिली तू? शाळेत जाणं तू उगी मुगी, तू घरी येशील का जेवायला 2 वाजता?
तू 2 वाजता येशील काय आई घरी? तर मी बी येईन मग 2 वाजता घरी.
हो येईन मी 2 वाजता घरी. जा आता शाळेत जा.
हा चालली मी आई, शाळेत चालली मी.
अहो दप्तर दप्तर तर ने.
आई आताच नाही जावं लागत शाळेत, 10:30 वाजता 10:45 वाजता जाईन मी. तर तू चालली जाय ना, तू चालली जाय कापूस झाले, मी जाईन मी. तू दरवाजा लावून दे आणि वर चाबी ठेवून दे.
चालली जातो शाळेत. हा शाळा पाळतो नको, मी शाळेत येऊन विचारन मी शाळेत गेलती का नाही गेलती म्हणून. 2 वाजता येतोच मी घरी. अशी नको समजू का मी एक वेळचा गेली का येणार नाही घरी. 2 वाजता येतोच मी, घरी दिसलीच नाही पाहिजे तू.
आई चालली जाईन ना मी शाळेत, मी जाईन शाळेत. तू जा, तू जाय कापूस चाले आणि ते चाबी ठेवून देतो तिथं वरत दरवाजाच्या वरत, मी दप्तर घेवायला येईन.
दरवाजा बरोबर लावजो, दप्तर घेऊन जाशील तर ते कुलूप बरोबर लावजो, नाही तर उघडच ठेवशील कुत्रे धसते अंधारा.
हा मला येते ना आई, येते मला सगळं येते, मी लावून देईन बरोबर. तू जा किल्ले कुलूप लावून जाय तू कापूस चाले. मी आता पद्या दादाला सांगतो मग आई चालले म्हणून, मग घरी मस्त केलं होईन, घर घर मस्त घर घर केलं मग आम्ही इथं सगळे जण.
अहो पडशील वा, कुदत कुदत कायले चालली वा, आरामानं जा ना, कुदत कुदत ना धावत धावत उड्या मारत चालली. काय बाय पोट्टीला कायची खुशी आली ना कायची नाही तर.